नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, तब्बल बावीस दिवसानंतर कराड यांनी शरणागती पत्करलेली आहे बावीस दिवसाच्या नंतर, आणि त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते आपण बारकाईने ऐकून पहा.
मी वाल्मिक कराड केज police स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. police तपासात जे निष्कर्ष दिले, मी जर दोषी तर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
ते म्हणत आहेत की संतोष देशमुख भयांचे मारेकरी सापडले पाहिजेत, मला जामीन मिळाली असती पण मी शरण येतो आहे आणि न्यायदेवतेंनी जी शिक्षा दिली न्यायदेवता ती मी भोगायला तयार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने चर्चा चालू आहे आणि हा जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा आता म्हटलेला आहे की हा पहिला प्रकार असेल की गुन्हेगार हा शरण येतो आणि तो गाडीमध्ये जातो तिथपर्यंत, police स्टेशनपर्यंत. आणि हे म्हणजे महा महाराष्ट्राचा Beed हा बिहार झालेला आहे असं जे बोलले जाते आहे, हे महाराष्ट्राच्या दृष्टीने म्हणजे आता नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अत्यंत भयावह असं ते आहे. कारण वाल्मिक कराड यांनी सरेंडर करताच एन सी पी शरद पवार पक्षाचे खासदार अमर काळेंनी मंत्री धनंजय मुंडेबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे मोठी मागणी केलेली आहे. शरद पवारांच्या खासदारानं मंत्री मुंडेंबाबत मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, ही मागणी अजितदादांची कोंडी करणारी आहे काय, हा आपला प्रश्न आहे. आता यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री हा आघाडी पक्षाचा असतो तेव्हा तो डायरेक्ट त्याला मंत्रिमंडळातून राजीनामा देण्याचा आदेश देऊ शकत नाही, कारण जरी खाते कोणते वाटप करायचे हे पक्षश्रेष्ठी ठरवत असली तरीही Devendra Fadnavis आंनी मंत्री त्यांचे कोण, हे अजितदादाचे कोण मंत्री ही लिस्ट अजितदादांनी दिलेली आहे, एकनाथ शिंदेचे कोण मंत्री हे एकनाथ शिंदेने दिलेली आहे. आणि म्हणून याबद्दलचा जो निर्णय आहे, जो घ्यायचा आहे तो अजितदादालाच घ्यावा लागेल आणि मग त्यानंतर ते हे होईल. आणि म्हणून मग आता सूरेश धस जे म्हणत आहेत की आका, तर आता हे कोण आका आहेत आणि यांचे आका कोण आहेत हेही पाहावं लागेल. त्यांनी बोलण्याच्या ओघामध्ये प्राजक्ता माळींना यामध्ये हे केलेलं होतं, पण त्यांच्या आकाने त्यांना सांगितलं म्हणून काल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. ही दिलगिरी अगोदरच व्यक्त करायला पाहिजे होती. म्हणजे अशा पद्धतीने जे वाल्मिक कराड हे पुणे सी I D कार्यालयात शरण आले. Beed च्या गुन्हेगारीवरून राज्यामध्ये वादळ उठलेलं आहे. यात वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याने त्याची झळ त्यांना देखील बसू लागलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे wardha चे खासदार amar kale यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे मंत्री धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. खासदार काळे यांच्या मागणीमुळे अजित पवारांची कोंडी झालेली आहे काय? खासदार amar kale म्हणाले, Beed मधील गुन्हेगारीमुळे त्या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्राचा बिहार फतेपूर म्हणून करून दिली जात आहे. अतिशय क्रूर पद्धतीने सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या हत्येतील प्रमुख आरोपींचे मास्टर माइंड चे नाव समोर आले पाहिजे. नुसत्या शरणागतीने हा प्रश्न सुटणार नाही. राज्य सरकारने या गंभीर मुद्द्यामध्ये पूर्ण लक्ष घालावे अशी मागणी खासदार काळे यांनी केलेली आहे. आणि Beed जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक आज दहशतीमध्ये आहे. Beed जिल्हा गुन्हेगारीच्या crime च्या दहशतीतून मुक्त करण्याची नितांत गरज आहे. Beed जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडून काढून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था कशी व्यवस्थित करता येईल, पूर्वपदावर आणता येईल याचा प्रयत्न होणे गरजेचे आहे, असेही खासदार काळे यांनी म्हटलेलं आहे. आणि Beed जिल्हा दहशतमुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी ठोस कारवाई करावी. सरेंडर झालेले वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे तिथं गाजत असलेल्या गुन्ह्याची निपक्षपातीपणे चौकशी उलगडा होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतला पाहिजे, अशी मागणी खासदार amar kale यांनी केलेली आहे. amar kale हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आहेत. त्यांनी Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत अजितदादांची कोंडी केलेली आहे. खासदार काळे यांनी मंत्री मुंडे यांच्या राजीनाम्याची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी केल्याने शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील म्हणजे राष्ट्रवादी आमने सामने येण्याची शक्यता आहे काय असं चित्र दिसते आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हा सगळा एवढा crime चर्चेचा असताना आज ज्या पद्धतीने हे शरण आलेले आहेत, म्हणजे एका दृष्टीने याकडं नवीन वर्षामध्ये तरुण पिढी कशा पद्धतीने पाहिल की एक गुन्हेगार आहे, एवढे त्याच्यावर खटले दाखल आहेत, तर तो म्हणतो आहे की खंडणीच्या एका केसमध्ये मला अडकवलेलं आहे, ते खोटा आरोप आहे आणि ते परळीचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि ते म्हणत आहेत की मी जामीन घेऊ शकलो असतो पण मी शरण येतो आहे. म्हणजे महाराष्ट्र police पोलिसाचं हे वस्त्रहरण आहे, महाराष्ट्र police यामध्ये अपयशी ठरलेली आहे असं ते दिसते आहे. महाराष्ट्रामध्ये ते पुण्यामध्ये दोन दिवस झाला आहेत. जितेंद्र आव्हाडांनी सकाळी ट्विट केलं, ते सगळं जर पाहिलं तर ते म्हणजे पोलिसांना सापडत नाहीत आणि ते मी शरण येतो, तुम्ही काय मला पकडू शकता, मी तुम्हाला शरण येतो, अशा पद्धतीने ते police स्टेशन दाखल झालेले आहेत. आणि हे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने, कायद्याच्या राज्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. मित्र हो, मागील वर्षामध्ये आपण काय गमावलं हे पाहत असताना कायद्याच्या राज्याच्या दृष्टिकोनाने आपलं हे फार मोठं नुकसान करणारा हे आहे की अशा पद्धतीने जर होत गेला तर कायद्याची भीतीच नसेल तर अरिस्टॉटल प्लेटोनी सुद्धा कायद्याच्या राज्यामध्ये हे सांगितलेलं आहे की पोलिसांची भीती असली पाहिजे. कायद्या कायद्याची भीती जर नसेल, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही, पण अशा पद्धतीने जर होत असेल तर सामान्य माणसाचं जगणं, भयमुक्त समाज, ह्या सगळ्या कल्पना फार दूर राहतात. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीच्या खंडणी आहेत, कशा पद्धतीने त्या ठिकाणी राख विकली जाते, तिथले पवनचक्क्या कशा पद्धतीने चालतात, त्या शेतकऱ्याकडून कशा घेतल्या गेल्या, रा राहुल कुलकर्णींनी फार चांगल्या पद्धतीने तिथलं अर्थकारण उलगडून दाखवलेलं आहे. आणि त्या एका पवनचक्कीतून जर पाच पाच कोटीची वीज निर्माण होत असेल तर ते शेतकऱ्याकडून कशी घेतलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये हे सगळे माफिया कसे आले आणि कशा पद्धतीने कोट्यवधी रुपयाची खंडणी वसूल केली जाते. आणि ही औष्णिक केंद्राची जी राख आहे त्याच्यापासून सरकारी जमिनी ताब्यात घेऊन त्या ठिकाणी वीटभट्ट्या कशा चालतात, त्या ठिकाणी सुद्धा दररोज कोटींची वसुली कशी होते, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कल्पनेच्या बाहेरच्या आहेत आणि ह्या सगळ्या एका दिवसात घडलेल्या नाहीत. आणि हा सगळा जो गुन्हेगार आणि गुन्हेगारांचं समर्थन, गुन्हेगारांचं राजकारण हे जे काही आहे ते महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारं आहे, आपली झोप उडवणारं आहे. आणि म्हणून आपण आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक लोकांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.